नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते मित्रांनो. वार मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवाला खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एकोणतीस हजार तीनशे सत्तावीस कॅरेटची आवक होती. बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव तर मित्रांनो एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे रुपये कॅरेटपर्यंत गोल्टी बाजारभाव. तसेच शाहू गोल्टी अडीचशे रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेट हलका मीडियम मालाचे बाजारभाव होते, तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केट. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे पन्नासपासून पाचशे पन्नास रुपयाच्या आतच होती. तर आजची जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सातशे रुपये कॅरेटपर्यंत होता. जे व्ही I P चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सहाशे रुपयापासून सातशे रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव होते. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव सातशे एकवीस रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.